तुम्ही कधी विचार केलाय का, जगातील सर्वात महाग घरामध्ये भारतातलंच घरसुद्धा सामील आहे? होय, ते म्हणजे मुकेश अंबानी यांचं अँटिलिया. आज आपण बघणार आहोत ते या सत्तावीस मजली अलिशान इमारतीच्या खास गोष्टी आणि लक्झरियस जगातील याचं स्थान. अँटिलिया हे मुंबईतील अल्टामाउंट रोडवर आहे. हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात महागडं घर आहे. पहिल्या क्रमांकावर आहे ब्रिटनचं बकिंगहॅम पॅलेस. अँटिलियाची किंमत तब्बल पंधरा हजार कोटी रुपये एवढी आहे. ही इमारत रिलायन्सचे मालक मुकेश अंबानी आणि त्यांच्या कुटुंबासाठी बांधली. अँटिलियाची रचना रचना आंतरराष्ट्रीय प्रसिद्ध आर्किटेक्ट्स पर्किन्स अँड will यांनी केली आहे. याला खास भारतीय वास्तुशास्त्रनुसार डिझाईन करण्यात आलंय. इथे सत्तावीस मजले आहेत, पण प्रत्येक मजल्याची उंची जास्त असल्याने इमारत चाळीस मजल्यासारखी दिसते. ही इमारत चाळीस हजार स्क्वेअर फूटमध्ये पसरली आहे. अँटिलिया म्हणजे लक्झरीचं दुसरं नावच. इथे तीन हेलिपॅड्स आहेत. एकशे अडुसष्ट कार्स ठेवता येतील असा कार गॅरेज आहेत. प्रायव्हेट थिएटर, प्रत्येकमध्ये एका एका वेळी पन्नास लोक बसू शकतात. फिटनेससाठी gym, yoga studio, dance room, swimming pool आहेतच. तसंच बाग, टेम्पल आणि आईस रूम म्हणजे बर्फाचं खांब असलेलं थंडगार रूमसुद्धा आहे. इतक्या मोठ्या अलिशान घरासाठी काय काम करणारे कर्मचारी सुद्धा मोठ्या संख्येने आहेत. अँटिलियामध्ये साधारण सहाशे कर्मचारी नेहमीच कामाला असतात. सिक्युरिटी, हाऊसकीपिंग, किचन, ड्रायव्हर अशा सर्व सेवा उपलब्ध आहेत. हे खरंच एक इंडिपेंडन्स वर्ल्ड आहे. एक छोटंसं सिटी बिल्डिंगमध्येच अँटिलिया केवळ एक घर नाही, तर भारतीय श्रीमंतीचं सिम्बॉल आहे. एकीकडे भारतात एकीकडे भारतात करोडो लोक साध्या साध्या घरात राहतात आणि दुसरीकडे अँटिलियासारखं अलिशान महाल आहे. म्हणूनच या घरावर अनेकदा टीकासुद्धा झाली आहे. श्रीमंताचं प्रदर्शन आणि असं म्हटलं जातं. पण अंबानी कुटुंबासाठी हे त्यांच्या मेहनतीचं आणि यशाचं प्रतीक आहे. तर मित्रांनो, हे होते मुकेश अंबानीचं अलिशान घर अँटिलिया, जगातल्या दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात महाग घर. खरंच मुंबईचं सिम्बॉल ऑफ लक्झरियस. जर तुम्हाला अशाच माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशीच लक्झरी लाईफस्टाईल फॅक्ट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये जगातील सर्वात श्रीमंत घर बघूया.